खालापूर शहरातील वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी वर्षभरापासून पाठपुरावा करणारे हभप उदय घोलप यांनी मंगळवारी शहरातील मुख्य रस्त्यावर अक्षरशः लोटांगण घातले. उदय घोलप यांनी नगरपंचायतीला पत्र देऊन वाहतूक कोंडी प्रश्न सोडवावा, अन्यथा उपोषण करू असा लेखी इशारा दिला होता. परंतु त्याकडे दुर्लक्ष होत असल्याने उदय घोलप यांची सहनशीलता संपली. मंगळवारी नातीला शाळेत सोडायला घेऊन जात असताना 10 मिनिटं वाहतूक कोंडीत अडकल्याने उदय घोलप यांनी तातडीने रस्त्यात लोटांगण घेत आंदोलन केले. वाहतूक कोंडीचा प्रश्न मार्गी लागावा यासाठी सातत्याने पाठपुरावा करणाऱ्या इनरव्हील क्लबच्या माजी अध्यक्षा क्षमा आठवले देखील त्या ठिकाणी उपस्थित होऊन त्यांनी खालापूरकरांची कैफियत मांडली. शहरातील मुख्य रस्त्यावर वाहतूक कोंडी झाल्यामुळे तातडीने खालापूर पोलीस, नगरपंचायत अभियंता देवेंद्र मोरखंडीकर त्या ठिकाणी आले. पोलिसांनी उदय घोलप यांची समजूत काढत अस्ताव्यस्त वाहनांवर दंडात्मक कारवाई करू असे आश्वासन दिले. नगरपंचायतीने वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी नेमलेला कर्मचारी जागेवर नसल्याने ही समस्या उद्भवत असून कायमस्वरूपी तोडगा काढा अशी मागणी उदय घोलप यांनी केली आहे.
शिक्षणाचा एक अर्ज ठोकला. त्यावेळेस त्यांनी मला एक 4 दिवसांनी, बाबा तुमची समस्या बरोबर आहे, त्याला आम्ही आमची मान्यता आहे, आम्ही एक साईडला लावतो. मग त्याही नंतर काय केलं, 6 महिने त्या गोष्टी झाल्या असतात. 6 महिने त्यांनी एक माणूस इथं ठेवला. मग एक साईडच्या पार्किंग पूर्ण बंद झाले, इथं बोर्ड लावले त्यांनी नो पार्किंग आणि बंद झालं. आणि मग पंढरपूरच्या वारीला मी 27ला गेलो आणि त्याच्या अगोदर हे माझ्या लक्षात आलं, पण मला टाईम नव्हता. आणि मी आता परवाच्या दिवशीच वारीशी आलो, पायी वारीशी आलो आणि आज मला हे परत दिसलं. तर मी
काय म्हणजे नक्की समस्या काय, कुठल्या समस्या?
समस्या म्हणजे हे रोडवर जे रहदारी होते, लोकांची अडचण होती, जनतेची अडचण होते, ते मला मान्य नाही.
म्हणजे म्हणजे रहदारी होते तर रोड रहदारीसाठीच असतो.
बरोबर आहे ना, पण पार्किंग गाड्या लावणाऱ्यांनी पण लोकांचा विचार करायला पाहिजे ना, जनतेचा विचार म्हणजे हा आमचा विचार करायला पाहिजे.
कुठून ते कुठल्या रोडपर्यंतची तुम्हाला समस्या
आमचा बघा, निगुडोलीपासून हा रोड आहे, वनवा निंबोडा रोड आणि खालापूरकर, तर ही आम्हाला अडचण आहे. आता मगाशी मी वरती माझ्या नातीला शाळेत गेले, तिला आणायला आलो आहे, अजून तिला आणायला गेलो नाही. 10 मिनटं इथं थांबून राहिलो मी, गाड्या येत ना, मला जायला रोड नाही, 10 मिनटं मी थांबून राहिलो आणि म्हणून मी आंदोलन करण्याचा विचार केला.
म्हणजे इथले जे गाड्या लागतात रोडवर, पार्किंग केलेल्या गाड्या लागतात, त्यामुळे तुम्हाला ग्रामस्थांना रोड भेटत नाही.
नाही.
अशी समस्या आहे.
बरोबर आहे.
कुठून तर कुठल्या एरियापर्यंत तर गाड्या लागतात या?
अहो, आता हा कोर्टाचाच रोड आहे.
हा, मग एरिया सांगा ना मला, कुठून?
म्हणजे खालापूर गाव ते कोर्टापर्यंत, म्हणजे तानाजी भोसलेचा वडापाव तिथपर्यंत ही समस्या आहे.
आणि याच्या पुढे मी एकही गाडी लावून देणार नाही.
मग आता तुम्ही जे आंदोलन करताय, तर तुमची समजूत घालायला तुम्हाला भेटायला कोणी आलं का?
नाही, आतापर्यंत कोण नाही आलंय.
किती वेळ झाला तुम्ही आंदोलन करताय?
तर 10 मिनिटं झाली असतील, 10-15 मिनिटं झाली. आणि योगायोग असा माझा तर मला एकही पत्रकाराला फोन करायला लागलं नाही, सगळे मला जागेवर भेटले.
ठीक आहे. पत्रकार बंधू, तुमचं झालं का?
एक माझ्यासाठी अगदी खरोखर योगा. यांचं सांगा बघू द्या.
रिक्वेस्ट करत होते, तर ते 5-6 दिवस सगळ्यांनी मला कोऑपरेट करून व्यवस्थित गाड्या बाजूला लावल्या होत्या आणि खूप मोकळं तिथे ठेवलं होतं. त्यामुळे ST आणि ज्या बसेस वगैरे येत जात होत्या त्या व्यवस्थित जाणं येणं झालं त्यांचं.
Janoday करिता दीपक जगताप, रसायनी चौक.